मनोगत जे आहेत ते व्यक्त करतोय. सन्माननीय कनसे सर हे जे आहेत भाषण कला शिकविण्यासाठी आपल्याला साधारण पुण्यावरून या ठिकाणी येत येत असतात. त्यांच्याकडे मी जवळपास एक महिन्यापासून हा जो कोर्स आहे तो जॉईन केलेला आहे. ज्यावेळेस मी या ठिकाणी आलो आणि माझं जे मनोगत आहे ते व्यक्त केलं, त्यावेळेस मला बोलता येत नव्हतं, परंतु हळूहळू त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझी वाटचाल जी आहे ती सुरू केली. मला आता बोलता यायला लागलं. कमीत कमी कोणताही विषय जरी असेल तरी तो मी एक चार ते पाच मिनिट साधारण व्यक्त करतो. सरांविषयी बोलायचं ठरलं, ज्या दिवशी मी सुरुवात त्यांना फोन केला आणि हा कोर्स जो जॉईन केला, तर ते आले, इथं आल्यानंतर त्यांचं मी निरीक्षण केलं तर एकही दिवस दर शनिवारी ते साधारण इथे अकरा वाजता जे आहे ते हजर असतात आणि को कोणताही म्हणजे कधी खाडा नाहीत, दररोज येणार. आल्यानंतर देखील इथे मी निरीक इथं आपण निरीक्षण करतो, कधी अवांतर विषय नाही, आपला जो विषय असेल तो विषय ते घेऊन पुढे चाललेले असतात. म्हणजे टाईमपास हा विषय नाही. प्रत्येकाला जे आहेत ज्या ज्या गोष्टींची गरज आहे ते ते सांगत असतात. दुसरं सांगायचं ठरलं तर त्यांचं व्यक्तिमत्वाविषयी माझ्या मुलीचं लग्न होतं आणि त्यांना मी सहज फक्त एकदा सांगितलं, सर तुम्हाला लग्नाला यावं लागेल आणि थोडंसं निवेदक जे आहे निवेदकाची भूमिका पार पाडावी लागेल. तर त्यांनी मला एका म्हणजे काही मागचा पुढचा न विचार करतात त्यांनी हो म्हटलं आणि माझ्यावरचं जे प्रकारे मोठं टेन्शन होतं ते कमी झालं. त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आणि प्रत्यक्ष त्या दिवशी ते शिर्डीला आले. तिथं आल्यानंतर देखील साधारण तिथं साडेदहा वाजता ते आले आणि आल्यावर देखील काही पाहुणचाराची अपेक्षा न करता आले आणि डायरेक्ट मी त्यांना म्हटलं, सर आता सुरुवात करावी लागेल. त्यांनी त्या ठिकाणी परिस्थितीचा थोडासा परिस्थिती जाणून घेतली आणि लगेच सूत्रसंचालन करण्यासाठी सुरुवात केली आणि साधारण एक ते दोन तास ते सलग अतिशय छानपणे बोलले. कार्यक्रमाची शोभा देखील त्यामुळे खूप वाढली आणि पाहुण्यांनी देखील एक प्रकारे चांगला रिस्पॉन्स दिला, का कार्यक्रम देखील छान झाला. अशा प्रकारे कनसे सरांबद्दल बोलायचं ठरलं तर त्यांचं व्यक्तिमत्व जे आहे ते अतिशय छान व्यक्तिमत्व आहे, समजावून घेणारं व्यक्तिमत्व आहे, ज्या गोष्टींची गरज आहे म्हणजे सांभाळून घेणारं सांभाळून घेतात, अडीअडचणीला जे आहेत अडीअडचण असेल तर ते सांगतात. तर अशा प्रकारे त्यांचे अनुभव जे आहेत ते आपल्याला शेअर करतात. तर अशा प्रकारे आपल्याला सांगायचं ठरलं तर आता मी आपण नाशिकमध्ये आहोत तर बऱ्याच दिवसापासून भाषण शिकण्यासाठी शहरामध्ये एकही क्लास नाही आपल्या. तर आपण आपण एक भाग्य समजलं पाहिजे की आपल्या शहरामध्ये त्यांनी इथे येऊन आपल्याला ते भाषण कला शिकवतात, हे आपलं एक प्रकारे भाग्य समजलं गेलं पाहिजे. कारण कोणतीही कला जर अवगत करायची असेल तर आपल्याला साधारण ती एक दोन तीन दिवसामध्ये काही होत नाही. आता आपण बघतो भाषण कला शिकण्यासाठी काही अनेक कोर्सेस आहेत, की दोन तीन दिवसाचं निवासी शिबिर असेल, काही ठिक काही महाबळेश्वरला घेतात, काही पुण्याला घेतात, काही मुंबईला घेतात, परंतु दोन तीन दिवसामध्ये ही कला जी आहे शिकण्यासारखी नाही. त्याला सरावच गरजेचं आहे, सरावाची खूप नितांत गरज आहे. आपण या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाला साधारण तीन ते चार वेळेस इथे येऊन बोलणे बोलायला आपल्याला संधी मिळते. हे देखील आपलं एक प्रकारे अहोभाग्यच आहे. ते देखील आपल्याला सन्माननीय कनसे सरामुळेच ही सेव एक संधी प्राप्त झालेली आहे. त्यामुळे आपण बोलू शकतोय. किती आता जर आहेत आपण आता साधारण दहा एक व्यक्तीमध्ये ही गोष्ट बोलतोय, परंतु कालांतराने सरावाने आपल्याला ते अनेक व्यक्तीमध्ये बोलता येणार नाही. कनसे सरां कनसे सरांबद्दल बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु आतापर्यंत आपण जे काही निरीक्षण करतोय तर निरीक्षणाने त्यांच्यापासून काही गोष्टी आपल्याला शिकता येतात. त्यांचं ज्ञान जे आहे, ज्ञान भरपूर आहे त्यांच्याकडे, कारण त्यांचं प्रत्येक क्षेत्रातलं ज्ञान जर बघितलं, राजकीय असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, या क्षेत्रातही त्यांचं ज्ञान जे आहे, ज्यावेळेस ओघावाने ओघाने ते बोलत असतात त्यावेळेस ते आपल्याला लक्षात येतं. त्यांचं शिक्षण देखील जवळजवळ शिक्षण बी ए झालेलं, एम ए झालेलं आहे, प्लस त्यांनी पी एच डी देखील केलेली आहे. आता आपल्याला बोलण्यातून त्यांनी जाणवलं, पण ते कसं आपल्याला जाणवत नाहीत. तर अशा प्रकारचे गुरु जे आहेत ते आपल्याला लाभलेले आहेत. आपलं अहोभाग्य आपण समजतो आणि आपण त्याच्यापासून शिकवून आपली जी कला आहे ती कला आपण निश्चित पुढे नेली पाहिजे. त्यांच्या ज्ञानाचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे आणि अशा प्रकारे त्यांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा उपयोग करून घेऊन आपण आपली जी कला आहे, भाषण कला पुढे नेऊया, प्रयत्न करूया वाढवण्याचं. त्याबद्दल एवढं बोलतो आणि आपल्याला मला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.